नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. सुदान, टोगो, माली, बोत्सवाना, कोगा, दक्षिण Africa, Mozambique, Kenya, Tanzania, Uganda आणि गेबॉन या देशांची नावं तुम्ही कधीतरी ऐकली असतील. ही देश आहेत African. आफ्रिकेत एकूण देशांची संख्या आहे 54. या देशांसोबत भारताची 90 अब्ज डॉलरच्या घरात उलाढाल आहे. भारत तांदूळ, साखर, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई, पेय आफ्रिकेला निर्यात करत असतो. तर आफ्रिकेतून मात्र डाळी, तेलबिया, मसाले, कापूस, कॉफी आणि कच्चे काजू आयात केले जातात. तुम्हाला माहिती आहे की मोझांबिक आणि मालावीतून तूर आणि वटाणा आयातीचा ओघ आपल्या देशात सुरू आहे. त्याचा फटकाही शेतकऱ्यांना बसतोय. त्यामुळं तुम्ही या दोन देशांची तरी नावं ऐकलीच असतील. पण जागतिक पातळीवर विकसित, विकसनशील आणि अविकसित अशी वर्गवारी केली जाते. त्यामध्ये African देश आहेत अविकसित गटातले. त्याला भूराजकीय कारणं सुद्धा आहेत. म्हणजे या देशांकडे संसाधन नाहीत असं नाही, पण त्यातून आर्थिक सुरक्षा येऊ शकलेली या देशांमध्ये सध्या स्थिती नाही आहे. या देशातील ऊर्जा, खनिज आणि शेती क्षेत्राला ओरबडून जागतिक बाजारपेठेत अनेक देशांनी, अनेक विकसित देशांनी स्वतःचं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळं या देशांमध्ये संसाधनं असूनही विकसित राष्ट्रांवर या देशांना अवलंबून राहावं लागतंय आणि त्याचा फायदा घेत चीनसारखे देश आफ्रिकेत मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतायत. चीननं कृषी क्षेत्रात सुद्धा गुंतवणूक करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं सध्या या देशांमध्ये सर्वाधिक चालती आहे ती चीनची. आफ्रिकेतील संसाधनाचा वापर करून चीननं स्वतःची बाजारपेठ वाढवलेली आहे. पण चीनच्या या विस्तारवादी भूमिकेचा African देशांना जाच सहन करावा लागतोय. त्यामुळं African देश गुंतवणुकीसाठी चीनकडून आता भारताकडे वळू लागलेत. अर्थात या स्पर्धेत उतरण्यासाठी भारतानंही वेळोवेळी प्रयत्न केलेली आहेत. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणजे कृषी क्षेत्रातील गुंतवणूक. Kenya, Uganda, Botswana, Cote d'Ivoire यासारख्या देशांनी अन्न सुरक्षेसाठी भारताकडे मोर्चा वळवलाय. आमच्या देशातील शेतजमीन भाडेतत्वावर घेऊन भारतानं कसावी, त्यासाठी भारताला एक ठराविक भाडं म्हणजे रक्कम या देशांना द्यावी लागेल अशी African देशांची मागणी आहे. अलीकडेच काही African देश आणि भारतीय गुंतवणूकदारांच्या शिष्टमंडळाची एक भेट झाली. या भेटीत भारतीय व्यवसायासाठी भाडेतत्वावर जमीन देऊ करण्यात आलेली आहे. आता या भाडेतत्वावर घेतलेल्या जमिनीवर काय पिकवलं जाणार, तर तांदूळ, गहू, बाजरी ही पिकं घेतली जाणार आहेत आणि त्यातून African देशातील अन्न सुरक्षा मजबूत करण्याचा उद्योगांचा प्लॅन असणार आहे. पण त्यासोबतच पशुधन, बायोगॅस, खतं या क्षेत्रात सुद्धा या कंपन्या उतरणार आहेत असंही बोललं जात आहे. या शिष्टमंडळाच्या बैठकीत युगांडा आणि केनियानं कृषी क्षेत्रातील गुंतवणुकीचं स्वागतच केलंय. केनिया सरकारनं 20% महसूल निर्यात कर भरण्याच्या अटीवर भारतीय व्यावसायिकांना जमीन भाड्यानं देण्याचं मान्य केलंय. त्यामुळं African देशात विविध पिकं घेण्यासाठी गुंतवणूक केली जाणार आहे. दुसरीकडे युगांडानं कृषी उपक्रम राबवण्यासाठी 100 एकर जमीन देण्याचं मान्य केलंय, कारण या देशांची अन्न सुरक्षा संकटात आहे.
खरं म्हणजे या गुंतवणुकीचा भारताला दीर्घकालीन असा फायदा होईलच. आफ्रिकन देशांशी व्यापारी संबंध अधिक दृढ होतील. पण भारतातील कृषी क्षेत्रात आजही पायाभूत सुविधांचा वानवा आहे. त्यासाठी सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे. त्यासोबतच सरकार महागाई वाढली म्हणत आयातीचा लोंढा वाढवतं, शेतमालाचे भाव पाडतं, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. त्यामुळे सरकारनं धोरणात्मक पातळीवर ठोस निर्णय घ्यायला हवेत. आफ्रिकन देशात पिकवायचं आणि महागाई नियंत्रणात आणण्याच्या नावाखाली भारतात आयात करायची ही शेतकरी विरोधी रणनीती सरकारनं बदलली पाहिजे. अन्यथा आफ्रिकन देशांवरचं अन्नसंकट दूर करण्याच्या नादात भारताला अन्नसंकट गिळायला उठेल हे मात्र नक्की. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. जनतेला आणि जनावरांना पिण्याचं पाणी पुरवण्यात सर्वोच्च प्राधान्य आहे. पिण्याचं पाणी आणि कुठल्याही कामासाठी वापरलं जाऊ नये. तूर्त जनावरांच्या चाऱ्याची टंचाई नाही, मात्र गरज पडली तर चारा उपलब्ध करून दिला जाईल, तशा स्पष्ट सूचना प्रशासनाला दिल्या असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात गुरुवारी मुख्यमंत्री शिंदे यांनी मराठवाड्यातील टंचाई स्थिती आणि दुष्काळाचा आढावा घेतला. मुख्यमंत्री म्हणाले, मराठवाड्यात आत्ताच्या घडीला 1249 गावं आणि 512 वाड्यांमध्ये 1837 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. गरज वाटल्यास टँकरच्या संख्येमध्ये वाढ केली जाईल. जिथं कुठं पाण्याची टंचाई जाणवत असेल त्याची माहिती प्रशासनाला दिल्यास 3 दिवसांमध्ये टँकरची सोय करण्याची व्यवस्था केली जाईल. शुद्ध आणि दर्जा तपासलेलं पाणी जनतेला मिळावं, त्यासोबतच जनावरांनाही पिण्याचं पाणी पुरवलं जावं अशा सूचना दिलेल्या आहेत. चारा उत्पादनासाठी मध्यंतरी दिलेल्या बियाणं मदतीमुळे तूर्त चाऱ्याची टंचाई कुठे नाही, पण गरज भासली तर चारा उपलब्ध करून देण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्यात असं मुख्यमंत्री म्हणाले. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मराठवाड्यात बैठक घेऊन मुख्यमंत्र्यांनी 45,000 कोटीच्या पॅकेजची घोषणा केली होती. या कामांचं नेमकं झालं काय असा प्रश्न विचारल्यावर मुख्यमंत्री शिंदे यांनी मात्र त्यावर उत्तर देणं टाळलं. तर या बैठकीला मराठवाड्यातील पालकमंत्र्यांची हजेरी लावलेली नव्हती, त्यामुळं ही बैठक म्हणजे वेळ काढूपणा असल्याची टीका विरोधक करतायत. पुढची बातमी पाहूयात. ओल्या आणि कोरड्या दुष्काळाच्या वणव्यात बुलढाणा जिल्हा यावर्षी होरपळून निघालाय. खरीप हंगामात अतिवृष्टी आणि अवकाळीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला गेला. रब्बी पिकांचं वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांनी तक्रार करूनही शेतकऱ्यांना पीक विमा काही मिळालेला नाही. रब्बी हंगामातही शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी केल्या, मात्र शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवल्यानं विमा कंपनीप्रती शेतकरी नाराजीचा सूर व्यक्त करतायत. बुलढाणा घाटाखालील सर्वच तालुक्यात यावर्षी खरीप हंगामात काही भागात अतिवृष्टी तर काही भागात दुष्काळ पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती 25% उत्पादनही मिळालेलं नाहीये. रब्बीतील पीक विम्यासाठी नांदुरा तालुक्यात एकूण 7,931 विमाधारक शेतकऱ्यांपैकी 2,441 शेतकऱ्यांनी पीक खराब झाल्यामुळं ऑनलाईन तक्रारी दाखल केल्यावरही केवळ 662 शेतकऱ्यांच्या तक्रारीचं निवारण केलं गेलं. इतर तक्रारधारकांचा कोणताही विचार न करता नुकसान होऊनही त्यांना वाऱ्यावर सोडण्यात आलं आहे. पुढची बातमी पाहूयात. मागील वर्षभरात वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात 135 जनावरांचा मृत्यू झालाय. वन विभागाने 108 प्रकरणांमध्ये शासन नियमानुसार 11,50,941 रुपयांची नुकसान भरपाई दिली आहे. तर भिवेगाव आणि धुवोली येथील बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या 2 व्यक्तींना 50 लाखांची मदत देण्यात आल्याची माहिती राजगुरू वन विभागाचे वनक्षेत्रपाल प्रदीप रौंधळ यांनी दिली आहे. 31 शेळ्या, 20 बोकड, 26 कालवडी, 2 पारडे, 6 मेंढ्या, 2 घोडे आणि 8 गोऱ्यांचा मृत्यू झालाय. वन्य प्राण्यांनी शेती पिकांचं नुकसान केलं होतं. नुकसानग्रस्तांना भरपाई मिळावी यासाठी प्रस्ताव वन विभागाकडे दाखल करण्यात आले होते. त्यानुसार नुकसान भरपाई देण्यात आली आहे. चास ते बुरसेवाडी परिसरात खरीपातील भुईमुग, सोयाबीन आणि मका पिकांचं वन्य प्राण्यांकडून मोठं नुकसान झालं होतं. 62 शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तक्रारी केल्या होत्या. त्यानुसार वन कर्मचाऱ्यांनी शेती पिकांचं घटनास्थळी जाऊन पंचनामे केले. त्याचे प्रस्ताव करून वन विभागानं पुढील कार्यवाहीसाठी वरिष्ठ कार्यालयात पाठवले होते. या सर्व 62 नुकसानग्रस्तांना 2,55,082 रुपयांची मदत वन विभागाने दिली आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. राज्यामध्ये जमिनी संदर्भात सातबारा किंवा मिळकत पत्रिकेमध्ये कोणत्याही स्वरूपाचा काही बदल होत असल्यास त्याची माहिती लगेच समजण्यासाठी भूमी अभिलेख विभागाकडून पावलं उचलण्यात येत आहेत. यासाठी भूमी अभिलेख विभाग नाममात्र शुल्क आकारून नोटिफिकेशन अपडेशन पोर्टलची सुविधा लवकरच उपलब्ध करून देणार आहे. भूमी अभिलेख विभागानं जास्तीत जास्त ऑनलाईन पत्रिकांचे मिळकत डिजिटायझेशन भूमी अभिलेख सातबारा उतार्यातील आहेत. याशिवाय बदलाची माहिती सुविधा देण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याचा एक भाग म्हणून अधिकार अभिलेख म्हणजे सातबारा उतारा अथवा पत्रिकांचे मिळकत डिजिटायझेशन भूमी अभिलेख विभागानं केले आहे. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.